नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार यासाठी आपण एक व्हिडिओ देखील बनवला होता आणि त्यामध्ये आता मी काहीतरी वेबसाईटसुद्धा चेक केल्या. तुम्ही बघू शकता की ज्यामध्ये पाचव्या हप्त्याचं अपडेट आहे, सहाव्या हप्त्याचं अपडेट आहे, पण सातवा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होईल या संदर्भात कुठलाही अपडेट या शासनाने अजून टाकलेला नाही आहे. याच्यावरनं असं दिसतं आहे की मध्यंतरी त्यांना विचारण्यात देखील आलं होतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताचा जो काही पैसा आहे तो तुम्ही दुसऱ्या खात्याला वळवताय का? त्याच पद्धतीने लाडक्या बहिणीचा जो काही पैसा आहे तो लाडक्या बहिणीचा पैसा देखील यांनी या लाडक्या बहिणीला देण्यासाठी दुसऱ्या खात्याचे पैसे यांनी तिकडं वळवलेत. म्हणजे या शासनाकडे नियोजन नाही आहे. या शासनाकडे नियोजनबद्धता नसल्यामुळे पैशाचं जे काही आर्थिक नियोजन पाहिजे, आर्थिक नियोजनाचं जे नेहमीच गुणगान गौरव करत असतात ते म्हणजे अजितदादा पवार. अजित पवारांकडे देखील शेतकऱ्यांसाठी वेळ नाही आहे. शेतकऱ्यांसाठी आता जो काही हप्ता येणं अपेक्षित होतं, आत्तापर्यंत हा जो काही हप्ता होता हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला पाहिजे होता, पण तो अजून देखील ट्रान्सफर नाही ना त्या संदर्भात कुठला अपडेट आहे, वेबसाईटवर देखील अपडेट नाही ना कुठल्या चॅनलवर ना त्यांच्याकडनं कोणी बोलते की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे. फक्त जे काही भाषणं होता त्यांचे जोरजोरात भाषणं ठोकता. एकनाथ शिंदे तर लई गाजावाजा करता की लाडका भावांना नमो शेतकरी सुरू केलं, लाडकी बहीण सुरू केली, मग ती जी काही योजना तुम्ही सुरू केली ती योजना सुरू ठेवण्याचं काम तुमचं नाही आहे का? मुख्यमंत्र्यांना तर वेळच नाही आहे शेतकऱ्यांसाठी ना अजित पवारांना वेळ आहे, यांना वेळ आहे. आता फक्त मुंबई महानगरपालिका कशी ताब्यात घेता येईल याच्यासाठी यांच्याकडे वेळ आहे, पण शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे जे काही हाल अपेष्टा चालू आहे, शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे रखडलेला त्या संदर्भात यांना वेळच नाही आहे. यांना फक्त जागांसाठी वेळ आहे. कुठे जागा मिळेल, कुठे खुर्ची मिळेल, ती खुर्चीवर कसं बसता येईल आणि कशी मलाई खाता येईल एवढंच यांना दिसत आहे. मध्यंतरी आता राहुल गांधींनी वोट चोरी, हे वोट चोरी करूनच हे निवडून आले आहेत. आता ज्या एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे की कोर्टामध्ये एक ई व्ही एम ओपन करण्यात आला आणि जो मनुष्य हारला होता तो तिथे जिंकलेला सापडला. म्हणजे जर अशा सर्वच मतपेट्या ओपन केल्या तर हे जे काही सरकार आलेलं आहे हे सरकार नक्की आलं आहे का गेलं आहे हे त्याच्यातनं समजेल आणि यांना सबक हा मिळालाच पाहिजे, कारण की शेतकऱ्यांचे प्रश्न हे अजून देखील सोडवत नाही आहे ना सातवा हप्ता कधी मिळणार त्याचा देखील अपडेट देत नाही मित्रांनो हे. धन्यवाद.